पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील तांदुळवाडी तालुका वाळवा येथे पुलावरून एस टी बस ओढ्यात कोसळली आहे. या अपघातात पस्तीस प्रवासी जखमी झालेत. जखमींना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालय व इस्लामपूर येथे खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आज सोमवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळच्या सुमारास हा अपघात झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, दहिवडी डेपोची दहिवडी ज्योतिबा एस टी बस क्रमांक एम एच चौतीस बी टी बेचाळीस शून्य तीन ही ज्योतिबाकडे निघाली होती. तांदुळवाडी तालुका वाळवा येथे गुरव पुलाजवळ बस येताच चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने बस पंचवीस फूट खोल ओढ्यामध्ये कोसळली. अपघातात पंचवीस प्रवासी तर चालक गंभीर जखमी झाले आहे. सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र बसमध्ये एकूण किती प्रवासी होते व चालक किंवा प्रवाशांची नावे समजू शकली नाहीत. घटनेची माहिती मिळताच कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने, सहाय्यक पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघाताचा पंचनामा सुरू आहे. बस कोसळलेल्या ओढ्यामध्ये वारणा नदीवरून आणलेल्या पाण्याच्या पाईप आहेत. सकाळी लाईट गेल्यामुळे या पाईपमधून पाणी बंद होते, अन्यथा अपघातामुळे पाईप फुटून तेथे पाण्याचा मोठा साठा झाला असता. त्यामुळे जखमींना बाहेर काढण्यास मोठा अडथळा निर्माण झाला असता.